शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपयांचा हप्ता एकत्र मिळणार आहे. म्हणजेच एकत्र शेतकऱ्यांना 4000 रुपये मिळणार आहेत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आज अतिशय मोठी आनंदाची बातमी समोर आली असून केंद्र आणि राज्य सरकारकडून एकाच दिवशी दोन मोठे आर्थिक लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. तसेच पीएम किसान योजनेचा एकूण 4000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता आज जाहीर म्हणजेच बुधवारी जाहीर झाला आहे. केंद्र सरकारने पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता जाहीर केला असून हा हप्ता आजपासूनच म्हणजे बुधवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ लागला आहे. या हप्त्यात शेतकऱ्यांना नेहमीप्रमाणे 2000 रुपये मिळणार आहेत. नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी योजनेअंतर्गत देण्यात येणारा 2000 रुपयांचा हप्ता देखील आजपासून म्हणजेच बुधवारपासून सोडण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे शेतकऱ्यांना एकूण लाभ पीएम किसान योजनेचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये असे एकूण 4000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. पीएम किसान योजनेचे 4000 रुपये एकत्र मिळणार असून यावेळी शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचे एकत्र 4000 रुपये मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यामध्ये पूर्वीचा प्रलंबित हप्ता, चालू हप्ता असे मिळून काही जिल्ह्यांमध्ये 4000 रुपये जमा होणार आहेत. यावेळी पीएम किसान योजनेचा हप्ता आणि 4000 रुपयांची रक्कम फक्त महाराष्ट्रातील 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाच मिळणार आहे. सरकारने प्राथमिक टप्प्यात केवळ निवडले गेलेले फक्त 20 जिल्हे आहेत. या 20 जिल्ह्यांना हा लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे. या 20 जिल्ह्यांची नावे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. पुणे, नाशिक, नगर, धुळे, जळगाव, नंदुरबार, औरंगाबाद, जालना, बीड, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाच पीएम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. रक्कम आजपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सरकारकडून निधी सोडण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि पहिल्या टप्प्यातील या 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाच खात्यात आजपासून म्हणजेच बुधवारी रक्कम जमा होत आहे. कोणत्याही अर्जाची गरज नाही. यावेळी या योजनेचा फायदा घेण्यासाठी शेतकऱ्यांना नवीन अर्ज करण्याची गरज नाही. ज्यांचे पीएम किसान योजनेची eKYC पूर्ण आहे आणि नमो शेतकरी योजनेची नोंदणी आहे त्यांच्याच खात्यात रक्कम जमा होणार आहे. तुमचा जिल्हा या 20 जिल्ह्यांमध्ये आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.